10-12 जाते, 10-12 माघारी येते.
ए इकडे चल इकडे.
तुमच्या दवाखान्याला चव आली.
अयो इकडे आहे, इकडे तुला दाखवतो हिने काय केलंय ते.
पॅन्ट उलटी घातली, मी सांगते सगळ्याच्या आधी.
थांब, मी विचारते. थांब.
आ
पॅन्ट उलटी घातली दुर्गाला.
मग कशामुळे घातली तू?
ते हात पाय वाळा करत होते, एकीकडे घासतो एकीकडे पडते.
अगं हात पायाचा आणि पॅन्टीचा काय विषय आहे काय आहे?
तुम्ही घालून बघा कसं होतंय बघा.
हात पायाचा आणि पॅन्टीचा काय विषय आहे का?
हाय फिरतय जसं पाय फिरत तसं फिरते पॅन्ट.
म्हणून तू पॅन्ट फिरवली होय. हात पाय तिचं खुडती म्हणून तुम्हाला सांगतो हिने उलटी पॅन्ट घातली.
असू द्या, इथं वैताग आलाय मला आधीच.
वैताग आला, ही असंच करते. इकडे बघा, दाखव बापा, दाखव इकडे,
कुठं 2 मिनिटांनी लगेच काढून टाकावं
ठीक आहे.
इकडे हे बघा, इकडे ए इकडे हो, पिले इकडे बघ.
लागल, ओली झाली की.
मागे शिफ्टी.
असं असं उलट करा केलं.
कोण नाही बघायचं, राहू द्या घरातल्या घरात.
अगं ओझ आहे बाबा, उलट घालायचं.
हो का, इकडनं ही कुणी घातली होती हो का? इकडे बघा, हे डुंगण्याकडनं ही तुम्हाला सांगतो दोन दोरे निघल्या.
तुम्हाला काय बसलं जागा दुसऱ्याच्या चुका काढायच्या, खायचं आणि बसायचं एका जागेला
शिफ्टी आहे पप्पा ते.
ही चुका नाही त्या
मोबाईल घ्यायचा.
हे चुक चुक आहे होय.
असू द्या की बघ.
विषय नाही. ती गुंडीची पॅन्ट पण तू उलटीच घालती चार वेळा.
हा,
तू कस का उलट्या घालते पॅन्टी?
आव
उलट्या डोकायची का तू?
हो, आहे आहे.
हा आई उलटे पॅन्टी घालते पोरींला.
अहो लगेच काढावं लागेल.
ए, सुशा गाडीत जाते.
काय झालं एका दिवशी, काय एका दिवशी होते.
एखाद दिवशी नाही ती पण पॅन्ट 24 तास बघीन तेव्हा माग डुंगणा गुंडे असते त्या.
रात्री सुईची होती.
हा
रात्री सुईची होती, मग अशी सुईची होती.
रात्री सुईची होती.
दिवसा उलटी घालायची.
काय का लय अवघड. आता हिला एक कळत नाही, कोणाला बोलता येत नाही, सांगता येत नाही म्हणून तू होय.
अहो कशाला आता बघा, ओली झाली की काढा लागल. काय त्यात एवढं उलटी सुईची झाली तरी.
हा बाबा तुला सांगा येतंय, बोला येतंय का मला पॅन्ट उलटी घातली काय सांग बरं येतं.
बाबा लय शेण हागलं मुतलं का काढायला लागते याला.
इकडे बघ बरं. हा उगा काय कळत नाही म्हणून ह्याला तुला सांगतो उलट्या सुलट्या पॅन्ट घालते.
लय शेण आहे ते.
हो काय होत नाही, राहू द्या.
हा
काय नाही होत, राहू द्या.
बघितलं का
बारक्या लेकराला चलतं सगळं.
काय गाड्या अशी बोलते मी.
मग बारक्या लेकराला चलतं सगळं, मग काय बारक्या लेकराने घातली काय?
बारक्या लेकराला समजा चलतं. और कशी बोलते बघितले का? ताव धरून बोलते, एक शब्द पडून द्यायला का.
चलतं सगळं लेकराला.
इथं माझा आई बाप हाय, आई बापा देखता जरी
अहो एवढी मोठी सासू आहे की कशाला भ्यायचं या.
हाय का घेतला आईला ताब्यात लगेच हाय का कशाला आहे हा
अरे माझा आधार आहे म्हणून तू माझ्या आधारावर बोलते ती.
अगं मी म्हणायला लागलो होते तर माझे आई बाप आहे, माझ्या आई बाप असताना सुद्धा जरा नीट बोल. आई बाप गेलो एक वेगळं असतं या. तर मग लगेच तुझा सपोर्ट घेतला ना हाय की इथं माझी सासू एवढी मोठी लय हुशार झाली बघितले का?
मग तिला सांगितलं भीत जाऊ नको म्हणलं.
हे तुझा लाड आहे समजा.
म्हणूनच कॅमेरा करून इकडं
दूध कसं काय कमी झालं?
हा
हसताय.
दूध कसं काय कमी झालं?
दूध कसं काय कमी झालं?
मला नाही माहित.
हा
3-4 वेळा चहा केला.
पिली असेल ती, चहा केला असेल, पिली असेल.
मग मी तिकडे गेलतो तर गलासात पेत होती दूध.
मला चार वेळा म्हणते दूध मसाला घेऊन या, दूध मसाला घेऊन या.
अहो गलासात दूध घेऊन प्यायला. आता का आत्यान मी जेवलोय सकाळचं लागला सांगायला.
दूध मसाला आणलाय ना आता मी.
आणलं.
मग आता कचून दूध मसाला टाकायचा, दूध तापवायचं. आणि का रात्री काय केलं दुधाचं काय केलं घेऊन तसलं?
खावा दुधाचं खावा.
हा तुझ्या कोणी खावा तसलं ठेवलं होता का खावा?
दूध नासलं होतं. अरे दूध नासलं होतं, कसं टाकून द्यावं नास करावं म्हणून तिने आपलं दुधाचं साखर टाकली ना आटवलं आणि ते खावा चांगलं लागलं नसून खाल्लं.
अहो
कशाला पण काय म्हणते तुम्हाला सांगतो.
त्या ह्यात होतं ते फ्रीजमध्ये.
खावा ना आता ते.
काय केलं हिने माहितीये का? दूध नासलं होतं, पातेलं बरं होतं आणि त्याला तुम्हाला सांगतो आठवलं म्हणते खावा.
पातेलं बरं नव्हतं, अर्धा
पातील मला नाही एकच होता.
आणि मी तर म्हणतो ते तेलच आहे आळलं.
गलासच होता.
डालडाच वाटलं मला तर.
मला बी वाटलं तसंच.
अर्धा ग्लासच होता फक्त.
मी हातात घेऊन बघितलं होतं.
काय तुम्ही दोघं बाता मारता नसलेलं दूध दह्यासारखं त्या त्या डालड्यासारखं तुपासारखं दिसतं होय ते.
मग आता मला माहिती आहे, मला वाटलं मासं तळती ही पोरगी.
अहो तर
मासं केलं का प्रियंका? मासं
आताच मोकळे झाले, आता आणखी केलं, आता भाकरी करायची.
आईने मासं दिलं का तुला खायला?
खाल्लं की.
सांग नाही तर आताच्या आता हिला तुला सांगतो मी लगेच.
राहू दे, राहू दे बारची. हाण नको, नाही नाही नाही, हाण नको.
मारण्याचं नाही, मारायचं नाही म्हणत.
मला रसा कमी दिला.
आताच्या आता लगेच गरम करायला लावतो.
अहो खाऊन पिऊन शिल्लक राहिला, आता डबा भरायचा आणि रसा कमी दिला.
नाही नाही.
डबा भरायची तयारी चालली की त्याच्यामुळे भाकरी करायला चालली आता.
होय का? नाही, तू फक्त मला आदेश दे.
नाही ऐकू नका, सगळं खोटं बोलतात मला.
तू आदेश दे हिला असं करतो तुला.
अरे तिचं काय चुकत आता आदेश काय देऊ मी? ती जिथले तिथं सगळं करते या या खा पी मग ते सगळं.
नाही, तू नुसतं सांग, आदेश दे. नाही हिला नवीन साडी आणली.
नवीन साडी आईला आणतो का नवीन साडी? बायकोला
नवीन साडीच
मला वाटलं
आणायला चालला नवीन साडी.
म्हणतो काय?
उगीच हाणताय आता,
थांबाय इकडे की तुला, थांब इकडे आहे.
मला भाकरी करायचं आता.
ही तू नुसतं फक्त आदेश दे मला की तुला माघार बोलले नाही हिला तुला सांगतो एका तुला सांगतो.
आणि माझा बाबू,
दोन चार बिस्किटचं पुढं आणून चारलं घेशील.
आता मला काल म्हणले नाही होय, आला का फोन पेटवा इथं.
नाही नाही, एका हेल्पटात तुला सांगतो दोन साड्या घेऊन येतो लगेच जातो तुला एक आणि हिला एक.
बघ.
माझा बाबू बघा कसा दिसतोय.
तू फक्त आदेश दे.
मला वाटलं दोन झपाटा लावतोय काय ती.
बाबू गेलता रस्त्याला, मग तिला गरम पाणी केलं, हातपाय धुतलं, गन पावडर केलं आणि मी पण केलं.
होय, दोन झपाटा लावल्या पुन्हा आमची खायची पंचायत होईल म्हणे. किती येऊन आमच्या नवरा बायकोच भांडणं लावता मार्ग बसत या.
हा
इथे येऊन भांडणं लावता नवरा बायकोच मार्ग बसत, तुम्ही येत जाऊ नका इथं. डायरेक्ट म्हणे आम्हाला पुन्हा.
कसं दिसतोय बाबू
कोण
हा ती
माझा, छान छान.
ती? कोण
प्रियंका.
काय
ही वय? आता मला ही तुमच्या देखता तरा तरा मला एक शब्द पडून द्यायना, कथा कच बोलती नवऱ्याला.
हा
मी तिला म्हणतोय की बाबा प्रियंकाला काय बाप
मग तिला गोड बोलायचं.
हा तुम्ही बोलून घ्यायचा वेळ.
तो तवर तर म्हणली आत्या असल्या मी भीती वय तुम्हाला.
मग मी सांगितलं तिला भेट जाऊ नको म्हणलं. आणि काय झालं मला सांगायचं, मी त्याचं कान धरून हाणते त्याला.
हे तर मग तर विशेष मिटला भाऊ, एवढंच हिला पाहिजे. हा
अरे त्याचा जीव तर आहे का तुला हाणायला जोग? एक असं केलं तर दोन कोण लागतं खाईन ते.
काय तुला माहित आहे सप एकदा तुला सांगतो अंगावर आलती माझ्या.
हा काय सांगता नको
अंगावर यायला जुगी तर आहे का ते?
हा,
माणसं.
तिचा जीव तर आहे का?
नव्हती आली होय बैल चौताळल्यावरी.
होय, तिचा जीव तर आहे का अंगात अंगावर यायला?
हा
ए, तुला मी टावेल माहित होता, तू टावेल घेऊन आलती ना माझ्याकडे.
मग दिला होता की काय अंगावर आलते व्हय.
जरा टावेल मग मग त्यालाच अंगावर म्हणतात आणि त्याचं काय तेव्हा
मग टावेल माहिती त्याला अंगावर म्हणते ती होय.
होय अहो, तुम्ही मला ठेवता का?
काय ते एक बोलतोय अरे.
तुम्हाला माघारी बोलल्या काय म्हणलं ठेवता का आम्हाला इथं? होय दुर्गे हाकलून लावता की भांडणं करून.
ठेवलं मग कुठे लावतात? मग हे तुझ्या कुणी ठेवली होती अशा पॅन्टी घालतात माहिती खाल्लं ते
असू द्या व, कटाळा आलाय, असू द्या, काय होत नाही.
किती बार डावशील मग? एकदा झालं, दोनदा झालं, सारखंच असतं.
उगा त्या लेकराला काय कळत नाही म्हणून खाल्लं वर.
आणि नाही का अरे मुतली का काढायला लागते तिची बाजू नाही तर.
हा
असू द्या, तुम्हाला काय बसला सकाळपासून.
हे पोरे कर जा भाकरी दोन जा.
सकाळपासून किती आम्हाला व्हिडिओ बनवा काय करा
मला तिकडं जायचं नाही, इथं थांबा यायचं नाही.
बर तू इथं थांबणार आहे का जाणार आहे तिकडं?
थांबणारच
मलाच तीच कळा ना. आपा चल म्हणत्यात आणि ही थांब म्हणते तुझ्यापाशी.
तुझा जीव कुणीकडे आहे मला सांग. हा, मग इथं गप बस.
झालं बाहेर जा.
हा आपा असं
आपल्याला काय कोण होत भ्या वाटतंय, भ्या वाटतंय.
अगं इथं पिशवी पिशवी भरून तयार आहे, तुम्ही हे काय निघाल्यात?
मी माझी नाही पिशवी, आपाची पिशवी, आपाची आहे, माझी नाही.
हा तो
आपा वाढून झालं मला चल चल.
आपण म्हणतोय आज भ्या वाटतंय तिकडल्या घरात, मग आत्याला सोबत घेऊन चालल्यात, सोबत घेऊन
तुम्हाला जायचं तुम्ही जावा, कशाला उगा हिला नेताय? हा
कुणाला?
चालल्यात,
आपाला.
परत तू फोन करून म्हण या मला न्यायला.
डबा न्यायला सोबत घेऊन चालल्यात आणायला.
आपाला बे वाटतंय त्या घरात.
कशाचं बी आहे तेव्हा?
म्हणतो तिथं बोल.
उंदराचा आवाज येतोय.
कुठे गेली तिथली सारी, कुठे गेली?
सगळे गेले, ड्युटीला गेले.
आव आव.
यायचे नाहीत काय?
हे 9 वाजता यायचे ते.
मग तुझं 9च्या पुढं तिकडं जीव समजा गुतणार.
ए, कशाला काय झालं, काय कोण खातंय काय?
नाही राहणार आहेत ना, माघारी या म्हणलं की.
हा मग राहा की आता मास
डबा घेऊन माघारी या म्हणलं की तेव्हा भाकरी करते.
मग राहिली राहिली की.
खायचं, मटण आणू का संध्याकाळ?
नको बाबा, हे मासं जिरू द्या खाल्लेलं.
आता जेवलोय.
भाकरी पण बाजरीचं पीठ किती आहे अजून?
मसाले मोठं.
बाजरीचं आहे की दळाय टाकते की करते की मग भाकरीच
तिला म्हणलं डबा करा आपाचा.
आपण डबा कर, मी हा हे करतो.
करायच्या राहिल्यात आता.
आणि हे पुरी चडी पहिली उलटी नीट कर.
हो घाला बरं चार वेळा तिथं गिरवतोय.
ए राहू दे आता, हागल मुतली का काढायला लागेल ती चडी.
ऐ, दुर्गा काढ ग, नाही सुख लागून द्यायचं मला.
नाही चार वेळा तुला सांगतो ग.
सुख लागून द्यायचं नाही पप्पा.
अगं ती गुंडीची पण चडी सारखं तिरपीच घालते, सारखं उलटी घालते,
ए उलट घाली जाणून स्वच्छ घाली जा.
अहो काय होतं माहितीये का त्या, हो का पॅन्ट घालायला लागले का नाही, अहो का असे हातपाय वळवळ करते, पॅन्ट
पोरगी नाही घालून देत अंगात कापड.
हात पाय वळवळ करते.
इकडं तिकडं सरली की लगेच पॅन्ट उलट होते.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, हिला आहे ना आडसाडा भेटतोय. आता शिक मला खरं कळलं की आत्या हे तर का पाहिजे तिला, की आत्या ह्यासाठी पाहिजेत की बाबा माझं ही ऐकत नाही, मी दमदाटी केली की आईचा पदर धरण्यासाठी आणि आईचा पाठीमागं आईला पुढं घालून माझ्या अंगावर यासाठी बोलण्यासाठी. आता मला ही जी गेम कळली खरी.
ना काय म्हणू माणसं खरंच धरते तर काय पण नका म्हणू.
होय, असे सासू भेटायला लय भाग्य लागतं.
हं?
असली सासू भेटायला लय भाग्य लागतं. उलट आई आल्यावर लेकाला आधार भेटतो आईचा. सुन सुन बिना आधार ती होती, ती सासू आल्यावर सुनालाच आधार भेटतो आणि लेक बिना आधार होतो. अशी सासू भेटायला लय मोठं नशीब लागतं.
काय झालं हो?
होय का?
सगळ्या सुना माझ्या आधाराने राहत्या. तिकडे गेलं तिला आधार, इथं आलं हिला आधार.
तिला कशाचा आधार?
आणि मग तिकडे बी
तिला लय मोठा आधार आहे, लेकरं सांभाळते, खाया पिया, 8ला उठते झोपेत ना.
8ला आम्ही चालायसाठी जाते.
मग काय पूजा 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 8ला उठते, तू मस्त बाई करते, आपा कृष्णा तिला लय मोठा आधार आहे.
पूजा वय हा. मग आम्ही काय करतो, 8 वाजता घरीच येत नाही मी चला गेल्यावर. सकाळ 6:30ला जाते ना 8ला घरी येते.
राधू कुठं दिसते का आजी तुला? पेट्रोल पंपावर बसलेली असते ना का कोपऱ्यावर?
शाळेत दिसते, शाळेत जातात.
कुठे वाटेला असते त्याला विचार. हा. तसली जिम जिम पशी होती का ना मी अशी अशी करीत होती का नाही
आणि ते लोखंड कशाला उचलून आणतो तो?
<laughs> मला व्यायाम करायला. मी 8 वाजता घरीच नसते.
आय रोज पहाटे व्यायामाला जाते मित्रांनो, पहाटे रोज जाते, रोज व्यायाम करते.
हम्म, हम्म.
ही मला दाखवत होती तर आजी तिथं बसली म्हणून. आम्ही 26 जानेवारीला चाललो होतो, तू पेट्रोल पंपावर बसली ना ते स्वेटर घालून तिथल्या पुल्या.
कवा कवा काल वय.
हा मग ही काही दाखवत होती मला आजी बसली
हा हा बसली होती, हा बसली होती. आणि तू कशावर चालला होता?
चला आता आपण एक येडा टाकून कटाळा आलाय बाबा सारखं किचन.
मोटरसायकल हिला सोडा बस नव्हती हिची आले.
तू डबा कवा करते, आपण जायचे की.
आणि तू काय कर पहाटे आता चला व्यायामाला गेल्यानंतर हिला पण व्यायामाला घेऊन जा,
अहो भाकरीच करायच्यात नुसत्या, दोनच भाकरी
हम्म.
दोघी मिळून रनिंग करा.
करायच्यात, भाजी आहे की.
बरं बरं.
तू पळ पुढं, ही माग पळ.
7 वाजता जायच्यात ना.
ए पळायचं आहे संग उद्यापासनं jeans pant night pant घालायची, टी शर्ट डांबरी समरी पळत सुटायचं दुर्गाला काकाला घेऊन.
ए आम्ही पळत नाही. ए पळत नाही मी,
आणा.
हा मग मग हिला निकी कराटेला जाते काय तू तिकडं?
पळत नाही आम्ही. चालायचं नुसतं, चालायचं तसली जिम करायची. जिम माहिती आहे तुला? रोज राधाच्या शाळाकडे तिकडं वाटेल तिकडे ते.
माहिती आहे मलखांब. मलखांब असतो मित्रांनो. तू मलखांब खेळशील का ग?
मला काहीच माहित नाही त्यात.
मलखांब माहिती आहे कसला असतो? असं दांडकं उभं असतं मोठं, त्या वर चढत चढत माकडं वर जायचं आणि उलट सुलट पायाने धरत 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 खाली खालीच बसले.
अरे ते काय गाणगापूर आहे काय तिथं भूत लागले ते उलट सुलट खांबा चढून खाली उतरायला उडी टाकायला.
मलखांबच म्हणतात त्याला.
एखाद्याला काय माहित नसलं काही सांगताय की येड्यात काढते तर.
मलखांब स्पर्धा असतात, तू बघ युट्यूबला मलखांब स्पर्धा, त्यामध्ये भाग घे, नॅशनल अवॉर्ड दी, नवऱ्याचं नाव कर मोठं.
आणि आता तिथं अरे तिचा दिवस गेला आता, त्याचं नाव कमवायचं नाही करायचं.
जाते का?
आता लेकरं बाळ दोन झाली ती.
काय नाही मित्रांनो. ए पोरा, सकाळ धरणं तुला का तपास नाही तुझा. तुला यायचंय माझ्या संग? दीदीला चालवलं मी तिकडं बाहेर फिराय गार्डनला यायचंय का?
ए पोरं जात असले तर की
हा, चल उरक मग, मम्मीला म्हणा उरक लवकर, चल उरक म्हणाव.
उरकलं आताच गन पावडर केलंय की.
तुझी चेडी बघ बरं मला, उलटी कसं उलटी.
कपडे बदलले आणि गन
हा, उलटी.
अरे तिच्या त्यांनीच घातली, तिने
पावडर केलंय.
होय का?
नाही घातली.
बरं आहे बा.
तुझी बी बघ बघ, ते उलटी कशी सुईची आहे.
माझी पण सुईचीच आहे की त्याला काय आहे तेव्हा.
सुईत नाही अरे उलटी बघ माग माग चैन आली आहे.
काय काय ते मम्मीच्या भरोसा नाही, मम्मी उलट्या सुलट्या पॅन्टी घालायला लागली पोरांना.
हो, तुम्ही मला येड्यात काढता येड्यात.
बारकी, अगं बारकी पोरं हाताने तुला सांगतो सुईच्या पॅन्टी घालतात आणि तू हे करते हा.
हो जाऊ दे, तर माझं जाऊन सांग गेलंय हाता पायातलं सगळं बसून बघ.
आणि जगाच्या आखरीत कुकर आणल्याने समजा जगाला कुकर दाखवायला लागले, माझ्या नवऱ्याने कुकर आणला कुकर.
चेहरा दिला. मी कुणाला दाखवलं नाही, कुणाला सांगितलं पण नाही.
समजा बिल्डिंग मध्ये गेलती, वर घेऊन गेलती कुकर.
मी कुणाच्या घरीच गेले नाही. मी किचन मध्ये तरी सकाळपासून.
या एका एका घरी गेली, म्हणली माझ्या नवऱ्याने कुकर आणलाय, त्यांनी दारच उघडलं नाही, घेऊन आली डोक्यावर कुकर.
काय सगळं खोटं बोलतात.
कुकर घेऊन माघारी आली.
हा. तुमची तुम्हाला पडतंय का बोलल्यावर काय?
कुकर घेऊन दाखवा गेलती ना तिसऱ्या मजल्यावर.
बरं कुकर घेऊन
हा,
कुणाच्याच घरी
काय सगळ्या घरघर दाखवा गेली काय नवऱ्याने कुकर आणला?
कुकर दाखवा गेलती.
जगात दुनियात आहे का नाही ते कुकर? का तोच एकली आणलाय कुकर?
बारीतले कुकर.
आता कसं होतंय?
लोकांचं नेऊन आणते की कुकर.
आता कसं होतंय?
अगं भारीतला कुकर आणला, तिला वाटलं लयच भारी.
भारी असो ना तर हलका असो कुकरच आहे ते. पण
वर दाखवाय गेली, त्यांनी दारच उघडलं नाही. त्यांनी दाराच्या दुर्मिती मधनं बघितलं, ही बाई कुकर घेऊन आली, तासभर गारण गात असते आता.
आर
<laughs> त्यांनी दारच उघडलं नाही, घेऊन आली.
अरे कसली बाई इडी असली तर कोण कोणाच्या घरी जाईल का कुकर दावायला? घरी आले तर माणूस म्हणे की मग घरात आमच्या कुकर आणलाय, बाहेर कोण जाईल काय घेऊन?
ही गेलती की
का ते कुठले जायला उगा थापा मारतोय तू.
तुला दुर्बीन दुर्बीन मधनं बघितलं त्यांनी, ही कुकर घेऊन आली दाखवा, त्यांनी दारच उघडला.
जावा तिकडं, तिकडं जावा.
आली मग बारीक तोंड करून म्हणली कोणच बघा नाही माझा कुकर.
हा, काय तुमचं तुम्हालाच राहू
तो तर बघितला का नाही?
मी बघितलं की मीच आणलाय म्हणल्यावर काय, मी आणलाय म्हणल्यावर मित्र बघणारच की, पण तिचा कुकरच कुणी बघितलं नाही तुला सांगतो.
हा, बस तो एकल्याने बैल बाद झालं, कुणी बघू ना कुणा नाही बघू तिने तर बैला तो तर बैला ना बस मग.
ते तुला सांगतो काय पण वस्तू आणा दिला.
म्या बघितला आल्यावर
कुठली वस्तू घरात आणली तुम्हाला सांगतो, पहिलं वर जाते दाखवायला, कोणाला पण दाखवते, म्हणते बघा बघा बघा.
माणसाला तेवढंच मोठेपण वाटतं घरात काय वस्तू आली म्हणून.
मोठेपणा वगैरे दाराला दुर्बीन आहे, तुला नीट दाखवत हो का. हे बघा मित्रांनो, या दुर्बीन मध्ये दाखवा.
दुर्बीण आहे ती.
मग काय हो, हो बाहेरचं दिसतं सर.
आणि एवढू ना आत बाहेरचं काय दिसेल का?
बघ की, बघ की तू बाहेरचं दिसतंय. तो की एक म्हातारं तक वर चाललंय, तक वर चाललंय, बघितलं का?
मग बाहेरची माणसं काय तिथं दार धरून उभं राहिलीत का बघायला? होय. नाही, त्या ह्याच्यात दुर्बीणमध्ये बघाय माणसं काय दारात येऊन उभं राहिले ते काय?
बघ ना, त्यातनं बघितलं असं दुर्बीन म्हणा, तिचा कुकर बघितला, ते दारच उघडलं नाही, आली निघून. बघ बरं, हा बघ, दिसतंय का? समज दिसतंय या.
कोणा इथलं दिसतंय सगळं, उलट दिसतंय माझं. लाईट दार उघडं दिसतंय या, की लाईट दिसते या.
मागचं दिसतंय वय हायला येडपाट.
बघ बरं बाहेरचं काय दिसतंय का?
ए जाऊ का रे?
तुला जिना फिना दिसतोय का? इथं जिना आहे तेव्हा घरात लाईट दिसलाय का?
हा, दिसलं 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 पायऱ्या दिसलं.
डबा आहे का?
काय बाबा, आईची तुझी आणि तिची तर जोड घालून दिला तुम्ही मला येरवाई हॉस्पिटलला लावचाल नका.
नको बाबा, मी नसतो जात. मी जात असतो काय शुक्रवार
अरे तू आम्हाला यायला लावतोय.
डोंगरात आवाज येतो, माहिती का तुला?
यार मी कशाला लावतोय?
नाही, तू आम्हाला यायला लावतोय.
ए पोरा, तिला चावू नका तू, रात्री पण चावलाय तिला. गोड बोलून बोलून ओके तिचं वचक घेतोय तोंडाचं.
ए चावू नको, रडन पोरगी.
चावतो, गुडू गुडू करतो आणि चावतो तिला.
मी गेले बोलत माघारी नाही यायला व्हायचं.
तू एकटी घरी राहते का?
होय, मला माघारी येऊ द्यायचं नाही तर मग गेल्यावर.
आणतो म्हणतात की.
नाही नाही आणत माघारी.
भ्या वाटतंय डबा म्हणतात नाही जातो बिना जोट्याचा.
कुकर दाखव गेलते मी. काय कुकर कुठं ठेवला कुकर?
मला काय तवा.
दिलाय बा.
लपून ठेवला तिने, लपून ठेवला.
हो इथं ठेवला. हो हो हो.
केवढं आणलाय कुकर?
हा 2000चा,
मी विचारते तुला, केवढ्याचा आणलाय? होय. प्रियंका, केवढ्याचा आणला कुकर ग?
म्हणत होतं 2000चा, मग काय
आता का रात सकाळी मला म्हणजे 1500चा.
लय भारी आणला, लय चांगला.
2500चा.
चांगला आणला, भारी आणला, चांगला आणला.
मग हे कुकर समजा ह्याला दाखवते या समजा.
हा.
नाही बा आता काय पण म्हणतात.
आता मी हे कुकर घेऊन जाते ना अख्ख्या बारामती सगळ्याला दाखवते.
हे खावा केलाय होय. हे खावा केलाय होय.
हे खावा केला ह्याने, कसला केलाय काय?
डाळड्यानी.
ए ते खावा नाही काय ग ती?
डाळ.
हे कशाला ठेवलाय? ठेवा तिकडं फ्रीजला.
खावा कुठं या?
खावा सकाळी तिथे.
फ्रीजमध्ये असं. चला, मोठा ब्लॉग होतोय मित्रांनो. चला बाय. अशा गमती जमती बघण्यासाठी तुम्हाला सांगतो, वाघमारे फॅमिलीला तुम्हाला सांगतो, सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा. आणि ज्याने अजून सबस्क्रायबर केलं नसेल चॅनल, त्यांनी सबस्क्रायबर करा. आणि पूर्ण माझी यूट्यूब फॅमिली कुणी हलायचं नाही, कंटिन्यू माझे व्हिडिओ बघायचे.
असं सांडत बसून नाही काय ठेवायचं. चालली का?
नेटचा बॅलन्स संपला तरी मागचे व्हिडिओ परत बघायचे, समजा कमेंट करून टाकायचे धाडा धाड. चला okay, bye, good night. Good night म्हणे.
Good night.
ए गुड नाईट म्हण, गुड Night, good night.
बुटाने मारीन. Good night.
हा गुड नाईट. ते जुना झाला डायलॉग, बुटाने मारेन. चला गुड नाईट ऑल फॅमिली.